Maharashtra vikas.
Vaman Hari Pethe jewellers, सोनेरी क्षणांचे सोबती.
This Diwali, gift Naturals Ice Cream.
Cotton King Vibes, hundred percent cotton, holiday collection.
बदलापुरात वादळ, वामन म्हात्रे यांचं वादग्रस्त भाषण, विकासाच्या नावावर फसवणूक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र विकासच्या चॅनलवर. आज आपण बदलापूर शहरात घडलेल्या एका स्फोटक राजकीय घडामोडीची कहाणी पाहणार आहोत. शिवसेना शिंदे गटाचे बदलापूर शहर प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष वामन बारकू म्हात्रे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. त्यांचं एक भाषण सध्या बदलापुरात जोरदार व्हायरल होत आहे आणि त्यातून उलट-सुलट चर्चांना उधाण आलंय. चला जाणून घेऊया नेमकं काय आहे हा वाद आणि का आहे शहरात इतका संताप. बदलापुरात नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात वामन म्हात्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना संबोधित करताना असं काही बोलून गेले की शहरात संतापाची लाट उसळली. काय म्हणाले ते ऐका त्यांच्याच शब्दात.
समोरच्यांना राग येईल, मी आमदार झालो नाही. मी बोलतो नेहमी, मी आमदार झालो असतो तर बदलापूरचं सिंगापूर केलं असतं मनोजजी. काहीच नाही. आज तुम्ही बघा, तुमच्या घरी कोण पाहुणा आला तर त्याला विरंगुळ्यासाठी एक दिवस फिरायला जायला असं बदलापूर शहरात आहे का एखादी वस्तू? नाहीये.
बदलापूर शहरात अजिबात विकासकाम झालेलं नाही. बदलापूरकरांना नातेवाईकांना बाहेर फिरायला नेण्यासाठी एक चांगलं उद्यानही नाही. आता हा दावा ऐकून तुम्हालाही धक्का बसला असेल, कारण वामन म्हात्रे हे गेल्या अनेक वर्षापासून कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते व अनेक वर्ष लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा नगराध्यक्षपद भूषवले आणि पालिकेवर त्यांचं वर्चस्व आहे.
नगरात तीनदा आमच्या घरात नगराध्यक्ष झालो. पुन्हा आता त्यानंतर कोरोनाचा काल होता. पाच वर्ष जरी आम्ही कुठच्याही पदावर नसलो तरी सुद्धा या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले. त्यानंतर कमीत कमी आठशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी माझ्या एकट्याच्या शहर प्रमुख याच्या शिफारशीवर दिला. आमदारांना सुद्धा पैसे दिले, खासदारांना सुद्धा पैसे दिले.
वर्चस्वच काय तर पालिकाच काबीज केली आहे म्हात्रेंनी, कारण त्यांच्याच घरातील अनेक मंडळी नगरसेवक म्हणून पालिकेत आहेत. मग ते म्हात्रेंच्या पत्नी असो किंवा भावाची पत्नी असो. मग विकास का झाला नाही शहराचा आणि याचा दोष त्यांनी कुणावर टाकला? थेट आमदार किसन कथोरे यांच्यावर.
समोरच्यांना राग येईल, मी आमदार झालो नाही. मी बोलतो नेहमी, मी आमदार झालो असतो तर बदलापूरचं सिंगापूर केलं असतं मनोजजी. काहीच नाही. आज तुम्ही बघा, तुमच्या घरी कोण पाहुणा आला तर त्याला विरंगुळ्यासाठी एक दिवस फिरायला जायला असं बदलापूर शहरात आहे का एखादी वस्तू? नाहीये.
बदलापूर शहरात विकास न होण्यामागे आमदार किसन कथोरे जबाबदार आहेत. जर बदलापूरकरांनी मला आमदार केलं असतं तर मी हे शहर सिंगापूर बनवलं असतं.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो, जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो, जितनी बार बोल सकते हैं झूठ बोलो, किसी भी विषय पर बोलो तो सिर्फ और सिर्फ झूठ बोलो. एक ही काम, झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो, हर जगह पे बोलो और जोर जोर से बोलो.
वा, म्हणजे विकास झाला नाही याची कबुली स्वतःच्या तोंडानं, पण जबाबदारी मात्र कथोरेंवर. यामुळे कथोरे समर्थकांमध्ये प्रचंड संताप आहे आणि सोशल मीडियावर Badlapur vikas ट्रेंड करतंय. आता जरा खोलात जाऊया. वामन म्हात्रे म्हणतात बदलापुरात उद्यानं नाहीत, पण गेल्या अनेक वर्षापासून कुळगाव बदलापूर नगर परिषदेनं उद्यानांच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी करोडो रुपये खर्च केलेत. पालिकेच्या कागदपत्रांवर तर म्हात्रे उद्यान, वामन उद्यान अशा त्यांच्या नावाने अनेक उद्याने निर्मिती करण्यात आल्याचे दिसत आहे. पण ग्राउंड लेवलवर परिस्थिती वेगळी आहे हे म्हात्रेंनी मान्य केलंय, हेच बरं झालं. या उद्यानासाठी करोडो रुपये खर्च, होय करोडो रुपये, पण तरीही उद्यानं का नाही आहेत याचं उत्तर आहे ठेके. या ठेक्यांवरून शहरात चर्चा आहे की हे ठेके बहुतेक वेळा वामन म्हात्रे यांच्या जवळच्या व्यक्तींना मिळाले.
एक लंडनला होता, तो आता पुन्हा इथं आला. आणि स्वतः आता आम्ही बांधकाम व्यावसायिक ठेकेदार, ज्याच्यातनं आम्हाला जो प्रॉफिट झाला त्या
ठेकेदाराला ठेका मिळतो, उद्यानं होत नाही, पण त्याचवेळी ठेकेदाराच्या नावावर असलेली आलिशान गाड्या मात्र वामन म्हात्रेंना भेट दिली जाते. मग उद्यानं नसण्याचा दोष आमदार कथोरेंवर का? सामान्य बदलापूरकर विचारतायत, जनतेचे करोडो रुपये कुठे गेले आणि हे ठेके कोणाला मिळाले? यावरून पालिकेत भ्रष्टाचार झाल्याच्या चर्चांना उधाण आले. वामन साहेबांनी वर्षानुवर्ष पालिकेवर कब्जा केलाय, पण शहरात काहीच बदल नाही. आता कथोरेंवर दोष टाकून स्वतःची सुटका करायची आहे का म्हात्रेंना, असा प्रश्न शेकडो नागरिक विचारत आहेत. आता हा वाद इथेच थांबला नाही. वामन म्हात्रे यांनी भाषणात एक असा टोला लगावला की बदलापूरच्या राजकारणात भूकंप आला. ऐका.
सेवेसाठी जातात. मी नेहमी सांगतो, आपण काय घेऊन आलो नाही ना, मला काय घेऊन जायचं नाही, मला पाचशे हजार कोटी काय घेऊन जायचं नाही. मला तर एक वारसदार आहे, काही लोकांना काहीच नाही ना, ते पैसे सांभाळून आहेत. आणि मी बघा, आमच्या आगरी समाजात एक
काय तू कामाचं बोला यार.
मी वर्षाला पाच दहा कोटी उद्योगातून कमावतो. माझा एक वारस आहे, त्याला जे काय पाचशे आणि हजार कोटी आहे त्यासाठी माझा वारस आहे, त्याला ते मिळणार आहे. मी एक रुपयात ऐंशी पैसे समाजकार्यावर खर्च करतो. इथे असेही लोक आहेत त्यांना वारस नाही, तरीही पैसे जमवून ठेवतात.
अंगात नाही बळ, आणि चिमटा काढून पळ.
हा टोला मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्यावर होता, असं सध्या बदलापुरात चर्चा आहे. या खालच्या पातळीच्या टिप्पणीने राजकारण ढवळून निघालंय. म्हात्रेंच्या भाषणाचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वामन म्हात्रे यांनी बदलापूरच्या जनतेची माफी मागावी, इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोलायला नको, आमदार कथोरे हे निवडून आलेले नेते आहेत, असे मनसेच्या बदलापूर शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी पोस्टमध्ये असे लिहिले आहे की, बदलापूर शहर एक सुसंस्कृत शहर आहे. आमदार किसन कथोरे साहेब हे एक ज्येष्ठ आहेत. त्यांनी या मतदारसंघाची वडीलकी सांभाळली आहे, पितृत्व सिद्ध केलं आहे, ज्यांना संपूर्ण मतदारसंघात प्रेमाने आप्पा म्हटलं जातं आणि त्यांचे एकंदरीत वय पाहता वामन म्हात्रे यांनी असे वक्तव्य करणे फार चुकीचे आहे. तुमचे राजकारण तुम्हाला लख लाभो, परंतु यात त्यांच्या सौभाग्यवतींना ओढणे तसेच कोणाच्या खाजगी आयुष्यावर बोलण्याचा हक्क वामन म्हात्रेंना कोणी दिला? हा एक स्त्रीचा अपमान आहे. वामन म्हात्रे आपल्याला बदलापूरकर प्रेमाने कुटुंब प्रमुख म्हणून संबोधतात, परंतु वामन म्हात्रे यांनी बदलापूर शहरात काय केले? यांनी फक्त नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार करून पैसे कमावले. त्यामुळे वामन म्हात्रे साहेब यांच्या खाजगी आयुष्यात काय आहे ह्याची कोणी चर्चा केली तर चालेल का? आपल्या विदेश दौऱ्याची माहिती बाहेर दिली तर काय होईल? भ्रष्ट मार्गाने कमावलेल्या पैशाच्या आणि सत्तेच्या धुंदीत आपण मागे सुद्धा एका पत्रकार महिलेचा जो रस्त्यात अपमान केला होता ते बदलापूरकर अजून विसरलेले नाहीत. त्यामुळे एका मातेसमान स्त्रीचा नवरात्रीच्या पूर्वसंध्येला भाषणात जोशमध्ये येऊन जे विधान केलेले आहे त्या विधानाबद्दल आपण त्या मातेची माफी मागावी, अन्यथा मी वामन म्हात्रे यांच्या वक्तव्याचा एक महिला म्हणून जाहीर निषेध करते. संगीता मोहन चेंदवणकर, मनसे महिला शहराध्यक्ष, बदलापूर. याशिवाय नागरिक विचारतायत, म्हात्रे साहेब पाचशे हजार कोटींची संपत्ती कशी कमावली? हे पैसे कुठून आले? या प्रश्नांनी बदलापुरात नवं वादळ उठलंय. या वादात आता पत्रकारांनीही उडी घेतलीय. एक्स न्यूज भारतीय जर्नलिस्ट प्रोटेक्शन असोसिएशनचे महेश कामत यांनी वामन म्हात्रे यांना फोन करून कान उघडणी केली. हा ऑडिओ सध्या बदलापुरात व्हायरल आहे.
काय रे भमा वामन म्हात्रे, तुला काय किसन कथोरेच्या बायकोचा काय प्रॉब्लेम आहे रे? तुला आमदाराच्या विरोधात प्रॉब्लेम आहे, आमदारावर टीका करणार आहे ना, ते सोडून त्याच्या बायकोचं काय की तुला एक वारसा आहे, त्या कथोरेला वारसा नाही आहे. त्या मनोज वैद्यच्या कार्यक्रमात काय त्यासारखा बोलतोय रे आणि पब्लिकला बोलतोय की इतके वर्ष काम नाही केले त्याला आमदार. अरे तू होता ना रे नगराध्यक्ष, नगराध्यक्ष पूर्वी नगरसेवक पण तू होता ना रे. तुझ्या वेळी काम झालेलं नाहीये ना. कॉन्क्रीटचे पैसे तू खाल्लास, डम्पिंग ग्राउंडच्या नावाने पैसे तू खातोस, प्रत्येक वार्डाच्या कामाचा खर्चासाठी पैसे तू खातो. असं एकही काम नाही ज्याच्यामध्ये वामन म्हात्रेने आपल्या नाही त्यात आणि पैसे नाही खाल्लेत. मग पब्लिकचं काम काय होणार नाही. आणि तिकडे पब्लिकला त्या बनवतो त्या मनोज वैद्यच्या कार्यक्रम, ते पण एक वेगळा विषय. त्या मनोज वैद्यला कुत्र्यासारखा मारला होता तू त्या अँटी चेंबरमध्ये, त्याचा एवढा मारलं त्याला की त्याचा ते साला वीक बाहेर आले होते, त्याचा टक्कल दिसत होता.
आणि मग त्याला तू आणि त्याच्याच त्याच्याचसारखं त्या सांगडोरेला मारलं होतं तू भड. आणि मग बोलतो की ते दोघे तुझे राजकीय गुरु आहेत आणि ती लोक पण बोलतायत की बाबा तू कुटुंब प्रमुख आहे. अरे काय, थोडं तरी आत्मसन्मान बाळगा बदलापुरात. तुला राजकारण करायचं राजकारण करे, भट करू नको. कोणाला वारस आहे कोणाला नाही आहे माहीत पडलं. तुझे एका वारस आहे त्यालाच कोणीतरी काय करतील, मग तू पण राहशील तसंच.
या ऑडिओ क्लिपनंतर सर्वत्र म्हात्रेंच्या भाषणाची चर्चा सुरू आहे. भाषणात म्हात्रेंकडून अशा प्रकारे जनतेची दिशाभूल करणं हा काही पहिलाच प्रसंग नाही. बदलापुरात याआधीही वामन म्हात्रे यांनी वारंवार किसन कथोरेंना मूल नाही, वांझोटा अशा शब्दांचा उपयोग करत सडकून टीका केली होती. जेव्हा जेव्हा कथोरे पालिकेत भ्रष्टाचार होत आहे म्हणतात तेव्हा तेव्हा म्हात्रे कथोरेंविरोधात टीका करताना दिसून आले.
बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकाने केलंय आणि म्हणून बदलापूरच्या जनतेचा पैसा त्याचा दुरुपयोग या नगरपालिकेत चाललाय. तो या नगरपालिकेमध्ये पुन्हा या प्रशासकाला तीच इच्छा आहे आणि ती जर करायची असेल तर राज्य सरकार त्याच्यावर निश्चितपणे तक्रार केलेली आहे, त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. ती कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे.
आता शेवटची निवडणूक मला काल बोलले, माझी तर नगरसेवक व्हायची इच्छा पण नाही, माझी इच्छा वेगळी होती पण ती काय माझ्या नशिबात नाहीये. बघू आता पुढच्या वेळेस म्हणून जे काय संधी भेटली आणि तुम्ही लोक सर्व बरोबर असले त्या विभाग केली. इकडे तर त्यांचा लोकांचा काही संबंध नाही. ही पूर्ण शंभर टक्के काम आम्ही शिवसेनेच्या मदतीने केलेली आहे. कुठेतरी दहा लाखाचा फंडा आलेला, गटर वाटर मिटर दहा दहा लाखाची कामं कुठं कुठं कोपऱ्यात केली त्यांना पण माहिती नसेल किंवा प्रशासनाने काय केलं ते आम्हाला सुद्धा माहिती नसेल.
दुसरी चर्चा म्हणजे ही संपूर्ण चर्चा ज्या भाषणामुळे झाली त्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते ज्येष्ठ पत्रकार मनोज वैद्य यांनी व प्रमुख पाहुणे होते या कार्यक्रमात वामन म्हात्रे. भाषणात ज्या प्रकारे वामन म्हात्रेंनी मनोज वैद्य यांची जुन्या किस्स्यांची आठवण करून दिली त्यामुळे ज्येष्ठ पत्रकार मनोज वैद्य यांना त्यांनी नगराध्यक्षाच्या अँटी चेंबरमध्ये मारहाण केली होती या गोष्टीची देखील आठवण आता नागरिकांना होत असून याविषयी जोरदार चर्चा आहे. तसेच पत्रकार अशोक सांगढोरे यांनी भ्रष्टाचाराच्या बातम्या छापल्यावर त्यांना देखील त्या काळी शिवसेना शाखेत बोलावून म्हात्रेंनी मारहाण केली होती हे अनेक वर्षांनंतर नागरिक पालिका आवारात चर्चा करत आहेत. आता या दोन्ही पत्रकारांना वामन म्हात्रे यांनी आपल्या भाषणात राजकीय गुरु म्हटलंय.
खरं बदलापूर शहर हे आपलं सांस्कृतिक शहर आहे, हे असं नेहमीच आम्ही भाषणामध्ये सांगत असतो. आणि मनोजजी हे माझे गुरु समान आहेत, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आम्ही दोघांनी
विशेष म्हणजे मार खाऊन सुद्धा मनोज वैद्य यांनी म्हात्रेंना कुटुंब प्रमुखची पदवी दिली. यामुळे बदलापूरकर आता म्हणायला लागलेत, ना बीबी ना बच्चा, ना बाप बडा ना भैया,
The whole thing is that कि भैया सबसे बड़ा रुपया.
मागील अनेक महिन्यांपासून वामन म्हात्रे आणि आमदार किसन कथोरे यांच्यात राजकीय युद्ध पेटलंय. या सगळ्यांची सुरुवात म्हात्रेंनी केली होती. विधानसभेच्या निवडणुकीत कथोरेंच्या विरोधात प्रचार व कथोरेंना पराभूत होण्यासाठी वामन म्हात्रेंची एडीचोटीचा जोर लावला होता.
जो निर्णय होईल त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. नाहीतरी विधानसभा मी एकट्यानेच लढलेली आहे, सगळे विरोधात होते. त्यामुळे विधानसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे का या ठिकाणी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे मजबूत आहे आणि कोणीही बरोबर येतील त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करू, बरोबर येणार नसतील त्यांच्याशिवाय भाजप एक हाती सत्ता जिंकेल असं.
कथोरेंनी पालिकेतील भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर म्हात्रे यांनी कथोरेंविरुद्ध बोलायला सुरुवात केली.
फक्त ते बोलायचं म्हणून तुम्हाला बोलतात. गेली पंधरा वर्षे त्यांना अनुभव आहे. त्यांनी नेहमीच आमच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. कोणाची काय ताकद आहे ती त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा असेल तर आजमावून बघावी. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे.
पण एकोणीस सप्टेंबरला म्हात्रे यांनी कथोरेंना सोशल मीडियाद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि शहरात संभ्रम निर्माण झाला.
नाही जनाची तर मनाची तर ठेव. कशाला हे सगळं करतोस? चांगलं जीवन जग की.
कथोरे समर्थकांना संभ्रमात ठेवता येईल असे म्हात्रे समर्थकांना वाटत असतानाच अनेक कथोरे समर्थकांनी वामन म्हात्रे कपटी आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही असले कमेंट करत कथोरे समर्थकांना जागरूक राहण्याचा सल्ला दिला. वाढदिवसाच्या काळात कथोरे समर्थक जरी आप्पांचा अपमान विसरू शकले नाही तरी शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी मात्र यू टर्न घेत कथोरेंवर टीका करणारे हेच कार्यकर्ते कथोरेंना शुभेच्छा देताना दिसले. पण आता म्हात्रेंच्या या नव्या भाषणाने पुन्हा वादाला तोंड फुटलंय. शिंदे सेनेचे कार्यकर्तेही गोंधळात आहेत. एक कार्यकर्ता दबक्या आवाजात म्हणाला, आम्ही कथोरेंविरुद्ध काम केलं पण दादा विरोध करतात आणि नंतर डिफेंडर गाडी बदलापूर गावात फिरवतात. मरतो तो आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता. कथोरे समर्थक मात्र म्हणतात, म्हात्रे यांच्या खालच्या पातळीचा द्वेष आता पुन्हा उघड झालाय. वामन म्हात्रेंनी एका भाषणात जो काही रायता पसरवण्याचं काम केलंय त्यात भर म्हणजे बदलापूर शहरातील विविध रस्त्यांची दयनीय अवस्था असताना पालिकेला तसेच ठेकेदाराला दोष देण्याऐवजी थेट बदलापूरच्या जनतेवरच राशन पाणी घेऊन चढल्याने म्हात्रे आता मतदारांनाही जुमानत नाही हे दिसून आलंय. जो कचरा लोक रस्त्यावर टाकतात हे पटत नाही असं म्हात्रे म्हणाले.
बदलापूर तुम्ही आता बघा, इकडचे रस्ते आम्ही सर्व चांगले केलेले आहेत, पण जो कचरा लोक रस्त्यावर टाकतात हे मला पटत नाही.
वामनराव, कचरा तर रस्त्यावर दिसणारच ना. ठेकेदार ज्याने कचरा उचलले पाहिजे तो ते काम करत नाही, मग रस्त्यावर कचरा नाही तर कुठे दिसणार? मित्रांनो, बदलापुरात वामन म्हात्रे यांच्या या वक्तव्याने राजकीय वातावरण ढवळून निघाले. विकासाच्या नावावर फसवणूक, भ्रष्टाचाराचे आरोप आणि खालच्या पातळीची टिप्पणी यामुळे बदलापूरकरांमध्ये संताप आहे. नेत्यांना सन्मान देणाऱ्या बदलापूरकरांचीच कानउघडणी होत असल्याने जनताही हैराण झाली आहे. आता प्रश्न असा आहे, बदलापूरचा विकास खरंच होणार का?
की हा राजकीय खेळ असाच चालणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये सांगा आणि अशा स्फोटक बातम्यांसाठी maharashtra vikas चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा.
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?